10 वर्षात मोदीच होते ना?
केंद्रामध्ये सरकार त्यांची जर आली तरच खालचा राज्याचा विकास होणार आहे, तर होत नाही.
10 वर्षात केंद्रात कोण होतं?
10 वर्ष असू द्या, विकास झाला ना, काय पाहिजे आणखी? सगळे ब्रिज आणि फ्रीज
काय नाही ना इथं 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 कॅमेरा मारा, खड्डा बघा, खड्डा, हे खड्डा बघा इथं समोर, हे बघा खड्डे.
सगळे झाले तर. हे आता खोदलं ते त्यांनी, हे आता
कोणी खोदलंय?
तुमच्याच आमदाराचा खड्डा आहे तो, त्यांच्याच आमदाराचा खड्डा आहे तो.
आमदारचं नाही, ते पहिल्यापासून खड्डा आहे ते 10.
त्या त्यांच्याच आमदाराचा खड्डा आहे. इथं ते येणार पंकजाताई मुंडे.
खासदार कोण आहे? इथं खासदार कोण आहे?
इथं आता सध्याला कुणी असू द्या, पंकजाताई येणार.
मध्ये बाया डिलिव्हरी व्हायला लागल्या, डिलिव्हरी रिक्षामध्ये पडायला लागल्या बाया.
त्यांच्याच
आता विकास आहे का बघा, रिक्षामध्ये बाया दवाखान्यात जाताना डिलिव्हरी होत्यात.
तुमच्याच आमदाराचा कार्यक्रम.
कार्यक्रम आहे आता. हा,
आमदाराचं नाही, ते आमदार साहेब नाही केलं, संदीप भाऊनी. संदीप भाऊचा काय संबंध आहे? पण हे खासदार 10 वर्ष झाले, त्यांचा काय संबंधच नाही ना.
जातीय मतदान आहे.
जातीवर होईल.
हा.
कसं कसं जातीवर कसं होईल वाटतं?
मराठा एकीकड झालेत.
हा, मराठा एकीकडं, वंजारी एकीकडं,
हो. हो. हो.
नाही नाही, बाकी इतर एकीकडे झाले तर मराठा एकीकडे झाले तर मराठामध्ये तर आम्हाला आरक्षण दिलं नाही म्हणून आम्ही बंपरालाच करणार.
सगळे एकीकडे.
नाही नाही, मुसलमान मराठा एक झालेले आजच्या पिरियडला,
आरक्षणाचाच मुद्दा येणार आहे इथं.
आमदार झाले
हा,
मुसलमान मराठा एक झालेले.
नाही रे.
अरे ते नाही नाही, सुना एक मिनिट.
हा? बाडबे बस करणार झाला काय?
तर बीडच्या जनतेच्या भावना काय आहेत हे आपण जाणून घेतो की loksabha निवडणुकीमध्ये bajrang sonavne की pankja munde की अशोक हिंगे, नेमका तिरंगी लढत होणार का, नेमका काय असणार आहे आणि बीडकरच्या मनात एकदम नेमका खासदार म्हणून बीडकर कोणाला बघतायत हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. नमस्कार बाबा, काय चाललंय?
नमस्कार नमस्कार. काय नाही, बरं आहे.
बरं, आता loksabha निवडणूक आली आहे, कोणाला करायचं खासदार?
हो, आम्ही खासदार पंकजाताईलाच करणार.
बरं, पंकजाताईंनाच करायचं.
हो हो, मुंडे साहेबांना.
पण बाकीकडं पण इकडे गाव आतमध्ये तर बजरंग सोनवणेची चर्चा चालू आहे.
बजरंग सोनवणे असले तर असले, बरं, आम्ही तर पंकजाताईलाच करणार.
कोण होईल खासदार बीडचा?
सोनवणे बापू.
bajrang sonavne. बर, ते म्हणतात मोदीकडे बघून pankja munde करणार.
बिलकुल. नाही नाही, मोदी राहून द्या वरीच, पण खासदार आम्ही सोनवणे बापूला करणार. बीडचा विकास झाला नाही ना.
बीडचा विकास झाला नाही. बर, काय काय वाटतंय तुम्हाला? पुढे या थोडं, पुढे या मामा.
बोला बोला.
तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत सांगा, त्यांचं झालं, तुम्हाला काय वाटतं loksabha निवडणुकीत कोण होईल खासदार?
पंकजाताई.
हा, पंकजाताई.
पंकजाताई.
पंकजाताई, पंकजाताई म्हणतात. इकडे काय तुमचं काय म्हणणं आहे, कोण होईल खासदार?
बाप्पा बाप्पा 10 बाप्पानी लय कामं केलेले, पंकजाताईंनी काय कामं नाही केले, प्रीतमताईंनी काय कामं नाही केले.
बाप्पा होतील का बरं, कशामुळे नेमका? हा हा, बर,
बीड जिल्हा त्यांनी बघितलं ना आमचं, अरे काय विकास आहे आमचे, नाल्या गोड्या रस्ते लाईट, आमचे लय तकलीफ होती आम्हाला इथं.
हा, तकलीफ होती,
हा 10 वर्ष खासदार झाले ते, त्यांनी काय आमचं काम झालं नाही. आता हे बारीला बाप्पालाच मतदान करणार आमचे लोक मुसलमान. अरे बाप्पा एक मतदान आम्ही करणार समजायला.
बाप्पाला निवडून देणार. काय वाटतं कोण होईल बीडचा खासदार, bajrang sonavne की pankja munde?
सोनवणे बापू,
हा, सोनवणे बापू. तिकडे बघून यायचं नाही, तुमच्या मनाचं सांगा, बजरंग बाप्पा की pankja munde, तुम्हाला काय वाटतं खरं सांगा.
बजरंग बाप्पा,
बजरंग बाप्पा. बजरंग बाप्पा म्हणतात. इकडे तुमचं काय म्हणणं आहे, काय वाटतं तुम्हाला?
बजरंग बाप्पा,
बजरंग बाप्पा. काय मिळेल बीड मध्ये सगळेच बजरंग बाप्पा म्हणायला लागले.
बजरंग बाप्पा 10 लाख लिडिंग येणार बाप्पा.
10 लाख सगळं मतदान आहे हो.
8 लाख मतदान, 2 लाख रुपये, 3 लाख मतदान बाप्पा खाणार. ह्याच्या पहिले बाप्पाला राष्ट्रवादी, हा बाप्पाला ह्याच्या पहिले ऐका ना, बाप्पाला पहिले 5,24,000 मतदान पडलेलं आहे.
हा, राष्ट्रवादी. बर, तिकडे मागे काही तरुण मंडळी, त्यांना आपण विचारूयात नेमका. हा,
हे बारीला 8 लाख बाप्पा मतदान खाणार, 8 लाख मतदान.
8 लाख होईल.
हा
बर,
एक माणूस जाऊन काय होणार नाही. केंद्रात जर सरकार आली त्यांची तर खाली काय विकास होणार आहे? एक जर माणूस निवडून बाप्पा निवडून आला विकास होणार नाही. जर पंकजाताई निवडून आली तर केंद्रामध्ये
पण प्रीतमताई 10 वर्ष खासदार ते म्हणतात की मग 10 वर्ष 10 वर्ष ते मोदीच होते ना.
बरोबर आहे ते, पण केंद्रामध्ये सरकार त्यांची जर आली तरच खालचा राज्याचा विकास होणार आहे, तर होत नाही.
10 वर्ष 10 वर्षात केंद्रात कोण होतं?
10 वर्ष असू द्या, विकास झाला ना, काय पाहिजे आणखी? सगळे ब्रिज आणि फ्रीज मोठे मोठे होते,
कायच नाही ना इथं. इथं हे बघा, समोर इथं कॅमेरा मारा, खड्डा बघा, खड्डा, हे खड्डा बघा इथं समोर, हे बघा खड्डे.
अहो सगळे झाले तर हे आता खोदलं ते त्यांनी, हे आता आमदाराचा खड्डा आहे ते.
10 वर्षाखाली खड्डा आहे का नाही?
कुणी खोदलं?
तुमच्याच आमदाराचा खड्डा आहे तो, त्यांच्याच आमदाराचा खड्डा आहे तो.
आमदारचं नाही, ते पहिल्यापासून खड्डा आहे 10.
नाही,
तुमच्याच आमदाराचा खड्डा आहे ना.
हा
त्या त्यांच्याच आमदाराचा खड्डा आहे. इथं ते येणार, पंकजाताई मुंडेच येणार.
खासदार कोण आहे इथं? खासदार कोण आहे?
इथं आता सध्याला कुणी असू द्या, पंकजाताई येणार.
मध्ये बाया डिलिव्हरी व्हायला लागल्या, डिलिव्हरी रिक्षामध्ये पडायला लागल्या बाया. विकास नाही.
त्यांच्याच
आता विकास आहे का बघा, रिक्षामध्ये बाया दवाखान्यात जाताना डिलिव्हरी होत्यात.
कार्यक्रम
तुमच्याच आमदाराचा कार्यक्रम.
आहे आता. हा, ह्यांच्यात
आमदाराचं नाही, ते आमदार साहेब लय केलं संदीप भवानी, संदीप भाईचा काय संबंध आहे? पण हे खासदार 10 वर्ष झाले, त्यांचा काय संबंधच नाही ना. आता नुसतं बाप्पा निवडून द्यायचं. आता
खासदारांनी काही केलं नाही म्हणतात.
कसं काही नाही केलं. केंद्रामध्ये सगळं झालं ना, बीड सगळं समृद्धी हायवे झाला इतका मोठा, 20 घंट्यामध्ये जातो तो नागपूरला, का 6 घंटे चालू नागपूरला.
नागपूरचं नाही, बीडचं काय?
बीडचं चाललं तर तेच नाही मग.
गॅस मध्ये कसं झालं, आता कसं कसं झालं, लाईट हे कसं कसं झालं, किती कुठं झालं ते, मग ते काय करायचं मग आपण?
लय कुठाने झाले.
काय काय भावना आहेत एकंदरीत?
ते मोदी मोदी पुढे झालं ना ते समजा खेळ.
कोण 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 खासदार?
खासदार सोनाने बाप्पू या बारीच करायचं.
खासदार या ठिकाणी बघू शकताय बजरंग बाप्पाची हवा इकडं.
नाही होत नाही, होत नाही, होत नाही.
इकडे मागे अजून काही मंडळी, त्यांच्या भावना जाणून घेऊयात. काय वाटतं मामा, loksabha निवडणूक लागली, कोणाला करायचं खासदार?
pankja munde.
pankja munde ला करायचं.
हा,
बर, हे बाकीचे म्हणतात बजरंग बाप्पाला करायचं.
काय
विकास पाहायचा, विकास पाहायचा.
हा, विकास झालाय, पंकजाताईंनी विकास केला.
हा, भरपूर केला.
तर पंकजाताईंना विकास केला असं म्हणतात. पंकजाताई पण इकडं चांगलं काम करतात असं बाकीच्यांचं म्हणणं आहे. काय वाटतं इकडं मागे काही मंडळी, त्यांच्या आपण भावना जाणून घेऊयात. असं आहे की थांबा ना. काय तुमचं काय म्हणणं? तुम्हाला का हा बाप्पा का?
बाप्पा बाप्पा बाप्पा.
आता बाकीचे मध्ये पंकजाताई का बरं?
नाही, बाप्पाच पाहिजे.
पंकजाताई का नको, बाप्पा कशाला?
त्यांना निधीच खर्च करायचा कळत नाही,
जातीय मतदान आहे
हा, निधी तर आता ते प्रीतमताईचा विषय झाला, पंकजाताई त्यामुळे उभा राहिला ना.
निधीच खर्च करायचा कळत नाही. नाही, बाप्पाला करायचं, आमचं मत बाप्पाला.
बाप्पाला जातीवर होईल कसं कसं जातीवर कसं होईल वाटतंय?
यंदा. जातीय मतदान आहे. हा, मराठा एकीकड झालेत.
हा, मराठा एकीकडं, वंजारी एकीकडं,
हो हो हो,
नाही नाही, बाकी इतर एकीकडे झाले तर मराठा एकीकडे झाले तर मराठामध्ये तर आम्हाला आरक्षण दिलं नाही म्हणून आम्ही बंपरालाच करणार.
सगळे एकीकडे.
नाही नाही, मुसलमाना मराठा एक झालेले आजच्या पिरियडला,
आरक्षणाचाच मुद्दा येणार आहे इथं.
झालेत.
हा,
मुसलमाना मराठा एक झालेले.
नाही रे,
अरे ते नाही नाही, सुन एक मिनिट.
बाडबे बस करणार झाला काय?
राजकारण आलं का रे? वंजारी किती किती वंजारी
वंजारी आहेत किती?
एवढं टाकणार ते ते.
हा, तेवढं टाकणार मतदान वंजारी.
हा, आहे तेवढं टाकणार का?
हा, ते निवडून येणार ते.
पुढे अजून काय म्हणणार? इकडे इकडे यांच्या काय भावना? एक मिनिट, एक मिनिट. तुम्हाला काय वाटतं, loksabha निवडणूक आली आहे, बीडचं राजकारण आता बघितलं आपण की कुठेतरी जातीवर येऊन ठेपलं, तुम्हाला काय वाटतं नेमकं कोणत्या मुद्द्यावर लढत होईल? विकासाच्या मुद्द्यावर लढलं जाईल का खरंच जातीवर जाईल इलेक्शन?
विकासाच्या मुद्द्यावर.
विकासाच्या मुद्द्यावर. बरं, आता मग pankja munde की बजरंग सोनवणे?
आता सेक्युलर पार्टी बघून आता आता भाजपला लई मतदान केलं, भाजपने आतापर्यंत सगळं नाशच केला.
हा हा,
आता सेक्युलर पार्टी बघून मतदान होणार.
कोण? बजरंग बाप्पा.
हो.
बजरंग बाप्पा. बरं, इकडं काय वाटतं तुम्हाला, कोण होईल खासदार बीडचा?
आम्ही तटस्थ आहेत. आम्ही जे ज्योतिताई निर्णय देते आणि डॉक्टर ज्योतिताई त्या यांनी आम्ही मतदान नाही करू.
हा, ज्योतिताईने जर मताची विभागणी होऊ नये म्हणून माघार घेतली, मग त्याच्यावर संकेत करतायत की.
हा माघार घेतली. मग आता ज्यांनी आणि त्यांनी जे काही निर्णय आम्हाला सांगितला नाही आणखी आजपर्यंत, आम्ही जे काही निर्णय देते ना आम्हाला जे काही सांगाल ते जे ज्योतिताई सांगाल तसं करू.
बर, ज्योतिताई सांगतील तसं. बर, तर ज्योतिताई मेटे यांनी खासदारकीमधून माघार घेतली होती. मराठा मताचं विभाजन होईल किंवा आपल्या विचाराच्या मताचं विभाजन होईल यामुळे त्यांनी माघार घेतली होती आणि आज त्यांचा जो निर्णय असेल तो देखील काही लोकांना मान्य आहे. पलीकडे जाऊयात, पलीकडे भरपूर गर्दी, तिकडे नेमकं काय आहे? loksabha निवडणुकीत बीडचा खासदार कोण होणार, लोकांच्या भावना काय आहेत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. कोण होईल, तरुणांना काय वाटतं loksabha निवडणुकीत कोण होईल खासदार, बजरंग बाप्पा की pankja munde?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. का बरं बजरंग बाप्पा कशामुळे?
चांगला माणूस आहे बजरंग बाप्पा.
चांगला माणूस आहे बजरंग बाप्पा. बरं, इकडे अजून काही आहेत त्यांना आपण विचारूयात नेमका काय आहेत, त्यांच्या काय भावना आहेत. बजरंग बाप्पा की pankja munde, काय आहे बीडकरांची हवा कोणाला आहे?
बजरंग बाप्पा सोनवणे, बजरंग बाप्पा सोनवणे.
हा, का बरं बजरंग बाप्पा कशामुळे?
बजरंग पंकजा पालवे ने एक भी काम नहीं करे, मंत्री रहते हुए भी नहीं करे और ऐसा भी नहीं करे और बीड़ की तरफ ध्यान देना, उसको एटीट्यूड ज्यादा है.
अच्छा, यावेळेस बदल आहे मग, येतील वाटतं बजरंग सोनवणे निवडून?
हाँ, तो वो बदल है, बदल.
बदल आहे, बदल आहे.
हा, 100% निवडून येतील.
100 टक्के, 100%.
का बरं बजरंग बाप्पा का?
विकास.
विकास.
जे करीन विकास ते.
पण बजरंग बाप्पांनी कुठं काय केलं?
10 वर्ष आम्ही दिली आणि संधी दिली, प्रीतम ताईंना बी दिली.
हा, बर, काय कामं केले की नाही ताईंनी?
आता या वेळेस बजरंग बाप्पाला केलेत काय असे काय तसे काय,
असं काही तसं काही, पण आता का बदल मग?
एक वेळेस यांना बी संधी.
एक वेळेस यांना संधी. तर इथं बजरंग बाप्पाच्या नावाचं खातं खोललेलं आहे, पहिलंच म्हणजे पहिलीच भूमिका ही बजरंग बाप्पाच्या बाजूने गेलेली. काय वाटतं यावेळेस तरुण मतदार नेमकं कोणाच्या बाजूने जाईल, pankja munde की बजरंग सोनवणे?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे. का बरं बजरंग बाप्पा का?
काम चालत ना.
कामामुळं. बरं, अजून इकडे काही मंडळीत काय वाटतं एकंदरीत, काय भावना आहेत लोकांच्या?
आपल्याकडे कारखाना आहे का?
हा
आता शेतकऱ्याचा ऊस कुणी नेलेला आहे, त्यामुळे आम्ही त्यांनाच करणार.
हा, कोणाला? बजरंग बाप्पाला.
हा, कुठं आहे?
पंकजा इकडे बी कारखाना
कवा नेला,
ऊस न्यायला नाही आहे की त्यांचं परळीला एक कारखाना आहे की?
कवा नेला हे सांगा ना. अहो तुम्ही सांगा ना कवापासून चालू आहे?
हा हा,
आहे का चालू?
बर, शेतकरी बजरंग बाप्पाच्या बाजून जातील.
हा, आम्ही ते टाकणार.
बर, येतील वाटतं निवडून?
येते ना 100%.
बर, loksabha निवडणूक आली आहे, नेमका बीडकरांच्या काय भावना आहेत, कोणाच्या बाजून जाईल बीड?
तसं तर बजरंग बाप्पालाच आम्ही निवडून देणार आहेत, कारण नवीन खासदार पाहिजेत.
हा हा
जे मागचे खासदार होते त्यांनी बीड जिल्ह्यासाठी काहीच केलेलं नाही.
हा हा नाराज आहेत सगळे लोक.
हा, सगळे नाराज आहेत.
काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं loksabha निवडणुकीत कुणाला करायचं खासदार?
बरोबर सांगायला लागले ना ते बजरंग बाप्पाला करायचं म्हणून.
काय कशामुळे बरं बजरंग बदल पाहिजे म्हणून की कामामुळं?
आता नवीन नवीन बदल पाहिजे ना, काय तर. हा, कामं बी होतील, नवीन माणसाला चान्स बी भेटन आणि जिल्ह्याची काहीतरी तरक्की होईन आपली.
हा बर,
बाकी काय होणार आहे?
जिल्ह्याचा विकास झालेला नाही का आधी?
नाही, काय झालं?
काय वाटतं मग कोण होईल खासदार बीडचा?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. काय मिळेल इकडे सगळे बजरंग बाप्पाच म्हणतात.
बजरंग बाप्पा ना हे पंकजा pritam munde तर दिसलेच नाही कोण आहे काय आहे आतापर्यंत कुणाला तर माहिती नाही.
हा
खूप जणांना माहिती नाही की खासदार कोण आहे बीडचा म्हणून.
अच्छा, आलेच नाही कधी इकडे, तर यावेळेस बदल ठरलेला आहे.
आलेच नाही इकडे कधी. बदल ठरलेला फायनल आहे ते, फायनल बजरंग बाप्पा.
बर, बघू शकता इकडे सगळे बजरंग बाप्पाच्याच नावाची चर्चा करतात.
बीडला जातो.
काय काम करता तुम्ही?
मिस्त्री काम.
मिस्त्री का? काय हजेरी वगैरे किती पडते?
700 रुपये हजेरी.
परवडतंय काम? चांगलं आहे?
हा,
लय मेहनतीचं आहे का चांगलं काम आहे?
मेहनतीच आहे ना.
मेहनतीचं काम आहे, मेहनत करावं लागते. बरं, आता loksabha निवडणूक आली, कोणाला करायचं खासदार?
बजरंग बाप्पाला करू ना.
बजरंग बाप्पाला.
हा,
काय हो, काय दिलं बजरंग बाप्पाने?
काय म्हणजे ते आल्यावर कळेल काय तर.
आल्यावर कळेल.
हा.
बरं, इकडे बघू शकता कामगार पण बजरंग बाप्पाच्या बाजूला आहेत. इकडे काही तरुण मत आहेत, त्यांना आपण विचारूयात काय वाटतं यावेळेस loksabha निवडणुकीत कोणाला करायचं खासदार?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. कुठून आले तुम्ही?
इमामपूर.
अच्छा, इमामपूर मधून. बजरंग बाप्पा सोनवणे. बर, काय वाटतं मामा एकंदरीत कोण होईल खासदार बीडचा?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे. का हो?
ते खास कार्यकर्ता, चांगला माणूस आहे ते.
चांगला माणूस आहे. बर, भैया loksabha निवडणूक आली आहे, कोणाला करायचं खासदार?
हो.
बजरंग बाप्पा का pankja munde?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. काय असं सगळ्यांनी ठरवलं का बजरंग बाप्पाच? का बरं?
बजरंग.
बर, इकडे काय म्हणणं यांचं ऐकूया आपण. काय वाटतं loksabha निवडणूक आली, तुमचं मत कोणाला आहे? बजरंग बाप्पा का pankja munde?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. तुमचं काय, तुम्हाला काय वाटतंय?
बजरंग बाप्पा.
सगळेच बजरंग बाप्पा म्हणायला लागलेत, नेमकं का पण
ती आम्हाला नाही माहिती.
ते माहित नाही, पण बजरंग बाप्पाच. बर, इकडे आहेत, झालाय नाश्ता वगैरे तयार? बर, काय यावेळेस बीडकर कोणाला देणार निवडून?
तर जनता ठरवीन तसं.
बर, कोणाची हवा आहे सध्या बीडमध्ये?
सध्या सगळ्यांचीच हवा आहे.
सगळ्यांचीच हवा आहे. <laughs> काय मोदींकडे बघून मतदान असणार आहे का पंकजाताईकडे बघून असणार?
असं काहीच नाही, जे आता हुशार झालेत मतदार, जे जे होईन ते ते पाहू.
काय बदल करायचा आहे? <laughs> तर जे होईल ते होईल, बघून घेऊ. व्यावसायिक मात्र बोलत नाहीत, कारण दोन्ही बाजूचे लोक त्यांच्याकडे गिराईक म्हणून येत असतात. काय वाटतं loksabha निवडणूक आली, कोणाला करायचं खासदार?
पंकजा ताई.
पंकजाताईला करायचं. पंकजाताईचं पण खातं खोललं बरं का मित्रांनो, कारण एवढ्या वेळ सगळे बजरंग बाप्पा म्हणत होते, पंकजाताईचा माणूस सापडला आपल्याला. काय वाटतंय, कशामुळे पंकजाताई?
ते चांगले आहेत, त्यांच्यासाठी त्यांना वोट टाकायचा मग.
हा, काही चांगले त्यासाठी का मोदीकडे बघून करणार?
ताई नाही नाही, मोदी नाही.
मग काय पंकजाताईचं मतदान मोदीला जाणार आहे, पंकजाताईचं मतदानच मोदीला जाणार आहे, मोदीकडे बघूनच करणार.
ताईला बघायचं, नोट टाकायचा आहे. जाऊन द्या ना, इथे बीडला इथे, तिकडं कुठे आहे?
हा, मोदी यायला पाहिजे.
नाही, आम पंकजात आहे.
पंकजा, आपण पंकजाताई आले तर मोदी येणार, म्हणजे मोदी आले पाहिजे.
बरोबर. हो.
हा, तर हे मोदीकडे बघून मतदान असणार आहे. बर, loksabha निवडणूक लागली, कोणाला करायचं खासदार? बजरंग बाप्पा की पंकजाताई?
तुतारी.
तुतारी.
पण तुतारी वेगळी आहे आणि माणूस तुतारी वाजवणारा माणूस वेगळा आहे.
चिन्ह तुतारी ना, बजरंग बाप्पा असो कुणी असतो तुतारी 1001 टक्का.
हा हा बर, तुतारी तुतारी वाजल वाटतंय बीडमध्ये यावेळेस 1001%. का बरं नेमकं कशामुळं? पवार साहेबाकडे बघून?
मग तसं पवार साहेबाकडे बघून.
पवार साहेबाकडे बघून.
हा
बर, कोणी माणूस उभा केला असेल तर यावेळेस तुतारी. बर,
हो, त्या BJPचं हे घर फोडून अंगण बनवायचं चालू सगळं, सगळे पक्ष फोडून.
हा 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 त्यामुळे नाराज झाले लोक बीजेपीवर, कार्यकर्ते पण नाराज आहेत.
हा हो.
बर, इकडे अजून काय काय वाटतं, कोण होईल खासदार? बीडचा खासदार कोण वाटतं तुम्हाला? काय वाटतं, बजरंग बाप्पा का पंकजा?
आता माझं तर कंबरच गेलं समजा.
हा हा
मी रेल्वेचं काम केलंय, तेच माझं 2-2.5 लाख रुपये आले नाहीत.
हा
हा, बिल आलं नाही रेल्वेच्या कामाचं, ते बी मेन काम बांधकाम मिस्त्री मी बिल म्हणजे तिकडे घेतलं असेल, पण मला त्या गुत्तेदाराने दिलं नाही, परळीचा गुत्तेदार आहे.
रेल्वेच्या कामात कशाचं बिलच नाही दिलं. हा, मग आता काय करायचं नेमकं, कोणाला खासदार?
मग तेच मला म्हणायचं आहे की माझे पैसे पुन्हा कोणी ते तिकून बोलल.
जे जिकडून पैसे येतील तिकडून बोलत. मामा कोणाला करायचं खासदार? पंकजा, ऐका ऐका, पंकजा ताई की बजरंग बाप्पा? कोणीच नको, दोघे नको. काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं कोण होईल, कोण होईल खासदार?
खासदार तुम्हाला म्हणलं नाही, हेच येणार, तुतारीच वाजणार माणसाची.
तुतारीच वाजणार.
हा, 100%.
बर, 100% तुतारी. बर, इकडे अजून काय मंडळीत बघूयात नेमकं काय भावना आहे सगळ्यांच्या. काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं तुतारी वाजेल का कमळ फुलल?
कंबळ
कमळ, कमळ फुलल, कमळ. हा,
कंबळ कंबळ हा, कंबळच वाढणार.
कमळ वाजणार. कमळ फुलत असतं मामा, तुतारी वाजत असत.
हा, कमळ फुलच असत. हा,
कमळ फुलल.
आणि आणखी एक पर्याय,
कंबळच फुल.
हा हा
ज्योतिताई जर मेटे उभा असत्या तर भरघोस मतान त्या सुद्धा आल्या असत्या. एक पर्याय नाही म्हणून तुतारी सुद्धा त्यांचं सुद्धा.
अच्छा, बर, पर्याय नाही म्हणून तुतारी. इकडं कमळ बघतोय तुम्हाला. कुठून आले तुम्ही?
इथूनच.
बीडचेच आहे तुम्ही? काय काम करताय?
हा, दूध घालतो.
बर, तुम्हाला तुमचं काय काम झालं?
आम्ही बी तेच करतो.
बर, काय खुश आहे शेतकरी सध्या?
हा, लय खुशी.
खुश आहे ना शेतकरी? दुधाला वगैरे भाव चांगला आहे मामा?
हो
बरं, कापसाला वगैरे भाव भेटला.
हो.
बरं, आता लोकसभा निवडणूक आली आहे, लोकसभा निवडणूक जवळ आली, pankja munde विरुद्ध बजरंग सोनवणे, कोणाला करायचं खासदार?
बजरंग, बजरंग बाप्पा.
हा, बजरंग बाप्पा. बर, काय वाटतं मामा, कोण?
हो तेच.
बजरंग बाप्पा. का बरं नेमका बजरंग बाप्पा कशामुळे मामा?
हा, काय काम करतेत, हे करतेत.
हा,
हो.
का बरं शेतकरी कुठे नाराज आहे भाजपवर का? तुम्ही तर म्हणता सगळं दिलंय. तर लोकसभा निवडणुकीमध्ये बीडचा कौल हा बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या बाजूने आपल्याला जाताना पाहायला मिळतोय. जेवढ्या लोकांच्या बाईट घेतल्या ते सगळे जवळपास 80% लोक बजरंग बाप्पा सोनवणे यांचं नाव घेतात आणि काहीतरी कुठेतरी बोटावर मोजण्या एवढे लोक फक्त पंकजाताई मुंडे यांच्या बाजूने उभा राहिलेले आपल्याला पाहायला मिळतात. परंतु एवढ्याच लोकांवरनं अंदाज लावणं खूप कठीण आहे, कारण खूप मोठा जनसागर आहे हा आणि यामधून नेमकं मतदानाच्या दिवशी नेमकं कोण कोणाच्या बाजूने मतदान करेल हे सांगता येत नसतं. त्यामुळे pankja munde की बजरंग सोनवणे हे आता सांगणं तरी कठीण असलं तरी लोकसभा निवडणुकीमध्ये मतदानाच्या दिवशी मात्र चित्र स्पष्ट होणार आहे. तुमच्यामध्ये नेमकं कोण खासदार होईल, बीडचा खासदार कोण, pankja munde की बजरंग सोनवणे, याबद्दल तुमचं काय मत आहे? कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.